नमस्कार, मी मच्छिंद्र टिंगरे. Ranjeet Nimbalkar यांच्या खून प्रकरणामध्ये काय अपडेट आहेत अशी विचारणा अनेक नागरिकांकडून होते. तीन विषय आहेत. एकतर सुंदर बैलाचं काय झालं, CCTV फुटेजचं काय झालं आणि शहाजी काकडे यांचा जामीन मांडलेला होता त्याच्याबद्दल काय झालं. तर ह्या तीनही गोष्टींबद्दल मी तुम्हाला आज थोडक्यात माहिती सांगत आहे. आपण नेहमीच या विषयांमध्ये सखोल माहिती आत्तापर्यंत पोचवत आलेलो. माझी फक्त अनेक प्रेक्षकांना विनंती आहे की आपलं जर यूट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. तर याच्यातली सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे ती शहाजी काकडे यांचा जामीन अर्ज मांडलेला आहे सरकार पक्षाच्या वतीनं आणि आरोपीच्या वतीनं, दोन्ही बाजूनी आर्ग्युमेंट झालेलं आहे आणि या जामिनाबद्दलची फक्त ऑर्डर बाकी आहे, ती आज होणार होती, परंतु मेहरबान कोर्टानं याच्यामध्ये अजून एक तारीख दिलेली आहे, म्हणजे 22 तारखेला सोमवारी शहाजी काकडे यांच्या जामिनाची ऑर्डर होणार आहे, सुनावणी होणार आहे. सुंदर बैलाचा विषय काय, तर सुंदर बैलाच्या विषयामध्ये सुद्धा पिटिशन दाखल करण्यात आलेलं आहे. त्याला प्रॉपर्टी रिटर्न असं म्हणतात कायदेशीर भाषेमध्ये. ते प्रॉपर्टी रिटर्नचा अर्ज जो आहे तो अंकिता निंबाळकर यांच्या वतीनं राजेंद्र काळे या वकिलांनी तो कोर्टामध्ये दाखल केलेला आहे. आता त्याच्यामध्ये पोलिसांच्या बाजूनं जे काही म्हणणं आहे ते कोर्टात सादर करण्यात आलेलं आहे. आता त्याच्यावरती सुद्धा आर्ग्युमेंट आहे, ते देखील सोमवारीच होणार आहे, म्हणजेच 22 तारखेला होणार आहे. सुंदर बैलाचा ताबा निंबाळकर सरांना मिळणार का गौतम काकडेंच्याच दावणीला तो राहणार, याच्या बाबतीमध्ये सोमवारी ज्यावेळेस दोन्ही बाजूनं आर्ग्युमेंट होईल त्यावेळेस त्याचा निर्णय होईल, त्याच्यानंतर कोर्ट त्याच्याबद्दल निर्णय घेईल. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सुंदर बैलाच्या व्यवहाराच्याच पैशातून याचा वाद झालेला आहे, परंतु याच्यात एक वेगळी अपडेट आहे की तोडकरांकडून निंबाळकर सर यांना काही पैसे गेलेले आहेत आणि गौतम काकडे यांच्याकडून 5 लाख रुपये गेलेले आहेत. अशा पद्धतीचं एक अपडेट किंवा त्याच्याबद्दलचं जे पोलिसांचं म्हणणं आहे ते पोलिसांनी सादर केलेलं आहे की जे रेकॉर्डवरती आहे, म्हणजे तोडकरांनी जे पैसे दिलेले आहेत ते RTGSद्वारे दिलेले आहेत. अशा काही गोष्टी त्याच्यात समोर येतात. टेक्निकल बाब आहे, याच्याबद्दल आत्ताच बोलणं उचित ठरणार नाही. शेवटी कायदेशीर गोष्टींमध्ये बोलताना भावनिक होऊन बोलून चालत नाही, तर ज्या काही गोष्टी आहेत त्या स्वीकाराव्या लागतात, कारण शेवटी कागद बोलत असतो. तर त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला सोमवारनंतर कळेल. आता राहिला CCTVचा विषय, तर CCTV जे फॉरेन्सिकला पाठवण्यात आलेला आहे फुटेज, त्या फुटेजचा सुद्धा त्याची एक कॉपी पोलीस स्टेशनला येणार असते, ती अद्याप आलेली नाही. परंतु मी हे सांगतोय, कदाचित हे खात्रीशीर असू शकतं किंवा नसतंही, पण माझी कोणती इन्फॉर्मेशन सहसा चुकीची जात नाही.
CCTV footage हे जसंच्या तसं पोलिसांना मिळणार आहे किंवा मिळालेलं आहे अशी माझी माहिती आहे. माझ्या सूत्रांनी ही दिलेली माहिती आहे की काकडे यांनी हे CCTV footage नष्ट केलेले नाही आहे. हा DVR जो आहे CCTV फुटेजचा तो लपवून ठेवला होता, तो जसाचा तसा पोलिसांना मिळालेला आहे. CCTVमधलं त्याच्यातलं जे फुटेज आहे ते कदाचित नष्ट केलेलं नाही अशी सूत्रांची माहिती आहे. याच्याबद्दल मी खात्रीलायक बोलू शकत नाही, परंतु मला जी मिळालेली माहिती आहे कदाचित ती चुकीची असणार नाही असं माझं मत आहे. एकूणच काय तर सोमवारी याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी या स्पष्ट होणार आहेत, त्यामुळं सोमवारपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. या प्रकरणात आपण आत्तापर्यंतच्या सगळ्या अपडेट तुम्हाला देत आहोत. अनेक प्रेक्षकांचं म्हणणं येतं माझ्या कुठल्या दुसऱ्याही व्हिडिओवर अनेक जण सांगतात की सर याच्यामध्ये काय झालं ते सांगा, सुंदर बैलाचं काय झालं सांगा, CCTVचं काय झालं सांगा, काकडेंना जामीन मिळाला का का नाही मिळाला त्याबद्दल सांगा. तर निश्चितपणे या सगळ्या प्रकरणामध्ये शेवटपर्यंत प्रत्येक क्षणाचे अपडेट आपण देणार आहोत. याबद्दल सर्व प्रेक्षकांनी निश्चिंत राहावं. अजिबात याच्यामध्ये एकही गोष्ट, याच्यातली कोणतीही घडामोड आपण चुकवणार नाही. महाराष्ट्राच्या समोर ह्या प्रकरणातल्या प्रत्येक गोष्टीची अपडेट आपण जाहीर सभाच्या माध्यमातून आणणार आहोत. फक्त विनंती आहे, पुन्हा एकदा एकदा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.